अजित पवारांनी पिंपरी चिंचवड महापालिका ताब्यात घेतली आहे. मी ठोस विधान करतोय. अजित पवारांनी पिंपरी चिंचवड महापालिका आणि पिंपरी चिंचवड शहर हे ताब्यात घेतलंय. काल सकाळी म्हणजे सोमवारी सकाळी अजित पवार भल्या पहाटे नाही, भल्या सकाळीच म्हणायला पाहिजे, सकाळी सात वाजता महापालिकेत आले. त्यांनी महापालिकेमध्ये वेगवेगळ्या विषयांवरती चर्चा केली. प्रामुख्याने ज्या विषयावरती आतापर्यंत सात महिन्यात कोणी बोलायला तयार नव्हतं, त्या कुदळवाडीच्या कारवाई संदर्भात अजित पवारांनी पहिली आदेश दिला, पहिलाच, की त्या कुदळवाडीमध्ये कारवाई झाली. आयुक्तांना प्रश्न विचारला, तुम्ही कारवाई केली सगळं ठीक आहे, पण त्यांच्या पुनर्वसनाचं काय? जर तुम्ही कारवाई केली ती योग्य असेल तर त्याच्यावर तुम्ही ठाम राहिलं पाहिजे, नसेल तर त्याची कबुली दिली पाहिजे. अजित पवारांनी पहिल्यांदाच आयुक्तांना अशा प्रकारे सगळ्यांसमोर झापलं. दुसरा विषय नदीच्या संदर्भातला होता. पवना, इंद्रायणी, मुळा या नद्यांच्या पूररेषा आणि नदी सुधार हे दोन विषय अत्यंत महत्वाचे, त्याच्यावरती अजितदादांनी कालच्या मीटिंगमध्ये चर्चा केली. जवळपास तास दीड तास ही मीटिंग चालली. जिल्हाधिकाऱ्यापासून सर्व प्रशासकीय अधिकारी त्यावेळी उपस्थित होते. ज्या पद्धतीने ती मीटिंग झाली त्या मीटिंगचे रिझल्ट काय येतील ते माहीत नाही, परंतु एक प्रकारे संपूर्ण प्रशासन अजितदादांनी ताब्यात घेतलं आणि पिंपरी चिंचवड हलवलं. बरोबर आठवड्यापूर्वी शनिवार रविवार, म्हणजे मला वाटतं साधारण आठ नऊ सप्टेंबरचा, आठ नऊ सप्टेंबर नाही, गेल्या आठवड्यातच सप्टेंबरच्या ह्याच्यात अजितदादांनी दोन दिवसाचा पिंपरी चिंचवडचा दौरा केला. एक जनसंवाद मेळावा घेतला, सभा घेतली रागा पॅलेसमध्ये, तिथं सुद्धा प्रचंड प्रतिसाद मिळाला. आणि दुसऱ्या दिवशी त्यांनी कार्यकर्ते जे आहेत, दुसऱ्या फळीतले कार्यकर्ते, त्यांच्या घरोघरी जाऊन भेटी घेतल्या. इतकंच नाही तर वेगवेगळे समाज घटक, मुस्लिम, ख्रिश्चन पासून अगदी वेगवेगळ्या जाती धर्माचे घटक, त्यांची निवेदनं स्वीकारली, त्यांच्याशी संवाद साधला, फोटो सेशन केलं. कार्यकर्ते जे दुसऱ्या फळीतले कार्यकर्ते आहेत, नगरसेवक निवडून आणणार आहे, त्या कार्यकर्त्यांच्या घरी जाऊन खाली बसून पितळेच्या ताटामध्ये जेवण केलं बेस्टपैकी. हे जे संपूर्ण अजित पवारांची स्टाईल आहे गेल्या दहा पंधरा दिवसातली, त्याच्या आधी हिंजवडीला ज्यावेळेस पुराचा पाण्याचा कहर झाला होता आणि ट्रॅफिक जाम झाली होती, सकाळी सकाळी सहा वाजता सगळं प्रशासन तिथे बोलवलं होतं. चाकणला त्याच पद्धतीने संपूर्ण प्रशासन तिथे बोलवलं, भल्या पहाटे तिथं त्यांनी व्हिजिट केली आणि अधिकाऱ्यांना ऍक्शन घ्यायला सांगितलं. रिझल्ट काय त्या संदर्भात अतिक्रमणाच्या कारवाई मोठ्या प्रमाणावरती झाल्या, सगळं ठीक आहे, परंतु गेल्या महिनाभरामध्ये अजित पवारांनी ज्या पद्धतीने पिंपरी चिंचवड, हिंजवडी काय, चाकण काय हे दौरे केले, त्याच्यातून एक लक्षात आलं की अजित पवारांनी पिंपरी चिंचवड आत्ताच ताब्यात घेतला, निवडणुका व्हायच्यात अजून. नमस्कार, मी अविनाश चिलेकर, पीसीबी टुडे मध्ये आपलं स्वागत आहे. अजित पवारांचा दौरा हा खास विषय तो यासाठी घेतलेला आहे. मागच्या वेळेस सुद्धा त्यांचा दौरा झाला ज्यावेळेस दोन दिवसाचा, त्यावेळेस आपण या विषयावरती बोललो होतो, परंतु आता तो विषय अत्यंत महत्वाचा मला यासाठी वाटतो.
की मागच्या दौऱ्यामध्ये त्यांनी जे जनसंवाद सभा घेतली, साडेचार हजार तक्रारी आल्या आणि वन टू वन त्या तक्रारी संदर्भात त्यांनी त्यांची यंत्रणा कामाला लावली, त्याचा फॉलोअप वगैरे ते घेत आहेत वगैरे ते चालू राहील. परंतु साडेचार हजार तक्रारी आल्या याचा अर्थ या शहरामध्ये लोकांच्या तक्रारी, लोकांची किती समस्या आहेत, प्रशासनाचं किती फेल्युअर आहे त्याच्यावरती शिक्कामोर्तब झाला. आणि म्हणून अजित पवारांनी कालच महापालिकेमध्ये सकाळी सात वाजता बैठक घेतली. म्हणजे त्या जनसंवाद सभेचे रिझल्ट काय आले, त्यावेळेच्या दोन दिवसाच्या दौऱ्याचा फलित काय असेल, तर जी मंडळी अजित पवारांचं पिंपरी चिंचवडकडे लक्ष नाही म्हणून भाजपकडे चालले होते, ते आजी माजी नगरसेवक जे आहेत अजित पवारांचे पूर्वीचे खंदे समर्थक जे तिकडे जाणार होते, तशी चर्चा होती, जवळजवळ तीस चाळीस लोकांची यादी भाजपकडे तयार होती, त्या सगळ्यांना ब्रेक लागला, ते जागेवरती थांबले. त्या मागच्या दौऱ्याचं फलित आणि कामं होत आहेत असं दिसल्यावरती सर्वसामान्य लोक अजितदादांकडे तक्रार घेऊन यायला लागले आणि तो जो फ्लो वाढला एकूणच. आणि त्यात परत कालची बैठक झाली. कालच्या बैठकीतही त्यांनी कुदळवाडीच्या कारवाई संदर्भामध्ये आतापर्यंत एकानेही वाच्यता केली नव्हती. कुदळवाडीमध्ये साडेचार हजार अतिक्रमणं पाडली, एक लाख लोक बेरोजगार झाले, बाराशे लघुउद्योग झोपले त्याच्यामध्ये. त्या लघुउद्योजकांचं पुनर्वसन करणार असं आश्वासनही भाजपने दिलं होतं, म्हणजे आमदार महेश लांडगे यांनी दिलं होतं. त्या संदर्भामध्ये विधानसभेमध्ये आवाज उठून म्हटले, प्रत्यक्षात त्या विषयावरती काहीही पुढे झालं नाही, ना पुनर्वसन ना विधानसभेत चर्चा. अजित पवारांच्याकडे त्या सगळ्या लघुउद्योजकांनी काल भेट घेतली आणि तिथे सविस्तर चर्चा केली. अजित पवारांनी आयुक्तांना तिथे शेजारी बसल्या बसल्या जा विचारलं, तुम्ही कारवाई केली सगळं ठीक आहे, तुमची कारवाई योग्य असेल तुम्ही त्याच्यावर ठाम राहा, परंतु कारवाई केली पण त्या लोकांच्या पुनर्वसनाचं काय? आयुक्तांचा चेहरा पडला, निवृत्त झाले. मग लघुउद्योजकांनी मागणी केली होती त्या संदर्भामध्ये की आमच्या स्वतःच्या जागा आहेत, आम्हाला आता ठीक आहे आमची अतिक्रमण होती, बेकायदा होती, ती पाडली, त्याच्या शेतात तो मागचा विषय गेला, परंतु आता आम्हाला बांधकाम परवानगी पाहिजे, आता आम्हाला मोजणी करून पाहिजे, लाईट लाईट मीटर पाहिजे, गेलेले लाईट मीटर, बाकी इतर सुविधा परवानगी अधिकृत पाहिजे, ती मिळत नाहीये. आणि इकडे परत कारवाई. एवढंच काय, अजित पवारांना हे सगळं सांगितल्यावरती त्यांनी लघुउद्योजकांनी सांगितलेला एक प्रस्ताव की त्या भागामध्येच तिथेच जी नऊशे चाळीस एकर जमीन रिकामी केली आणि त्याचा अद्यापर्यंत त्या कारवाईचं कशासाठी कारवाई केली काय वगैरे त्याचं प्रशासन काहीच निराकरण करू शकत नाही, खुलासा करू शकत नाही. त्या भागामध्ये आता लघुउद्योजकांची एक स्वतंत्र वसाहत निर्माण करावी आणि त्या संदर्भातला प्रस्ताव मला ताबडतोब सादर करा पुढच्या आठवड्यामध्ये, असे अजित पवारांनी तिथे आदेश दिले. आणि कुदळवाडीचा प्रश्न कुठेतरी आता मार्गी लागलेला आहे. म्हणजे त्या कारवाई संदर्भामध्ये बाकी पण चर्चा भरपूर झाली, मी आता जास्त तपशिलात जात नाही. परंतु कालच्या बैठकीमध्ये दुसरा एक विषय अत्यंत महत्त्वाचा झाला, नदी सुधार प्रकल्प. नदी सुधारच्या नावाखाली या प्रशासनाने जवळपास साडेचार हजार कोटींची कामं काढलेली आहेत. महापालिका कर्जबाजारी करायची, नदी बुजवायची आणि नदी सुधारच्या नावाखाली दोन्ही बाजूनी सुशोभीकरण, फक्त ब्युटिफिकेशन चाललेलं आहे. तो प्रकल्प अत्यंत खोटा आहे. या संदर्भात शहरातल्या तीस चाळीस पर्यावरणवादी संस्था रस्त्यावर आल्या, भरपूर आवाज उठवला, पण प्रशासनाने कोणाचीही दखल घेतली नाही, काम सुरूच ठेवलं. त्या संदर्भात हरकती सूचना सुनावणी सगळं झालं, पण काहीही नाही. निगरगट्टपणा, इतकं बेफिकीर प्रशासन. कालच्या बैठकीमध्ये अजित पवारांनी त्या संदर्भात प्रशासनाला विचारलं. त्याचं कारण अजित पवारांकडे ते सादरीकरण केलं, पवना इंद्रायणी मुळा या नद्यांचा जो सुधार प्रकल्प आहे, या सुधार प्रकल्पामध्ये नेमकं कशा पद्धतीने तुम्ही सुशोभीकरण सुधार प्रकल्प राबवणार त्या संदर्भामध्ये. कारण राज्य सरकारने गेल्याच आठवड्यामध्ये इंद्रायणी नदीच्या बाबतीमध्ये पाचशे अडुसष्ट कोटीचा डी पी आर मंजूर केला आहे. थोडक्यामध्ये इंद्रायणीच्या पात्रामध्ये मिसळणारे सांडपाणी जे आहे विविध गावांचं, त्या प्रत्येक ठिकाणी एस टी पी करायचा स्तुत्य उपक्रम, चांगला उपक्रम आहे. परंतु मुळाच्या बाबतीमध्ये ज्या पद्धतीने सुशोभीकरण सुरू आहे किंवा पवनाच्या बाबतीमध्ये होणार आहे आता, त्याच्यामध्ये नदीमध्ये भराव टाकून तिथे घाट बांधले जाणार आहेत, तिथे जॉगिंग ट्रॅक केले जाणार आहेत, तिथे गार्डन तयार केले जाणार आहे. मग नदीचं पात्र, नदीचा गोळा घोटण्या गळा घोटण्याचा जो प्रकार आहे तो फार मोठ्या प्रमाणावरती आहे. हे अजितदादांच्या सुद्धा लक्षात आलं, म्हणून त्यांनी सांगितलं, मित्र हो, किमान ह्याचा तरी विचार करा, उद्या जर समजा पूर परिस्थिती निर्माण झाली तर हे शहरामध्ये परत वाईट परिस्थितीमध्ये सगळे लोक वसाहत पाण्यात जाऊ शकते. त्याच्यामुळे उद्या जर पूर आला तर काय परिस्थिती येईल, आपत्ती येईल का, याचा नीट विचार करा आणि त्या सुधार प्रकल्पाचा तुम्ही त्याची अंमलबजावणी करा. मग त्यांनी संपूर्ण रद्द करा असं म्हटलेलं नाहीये. मग त्या सुधार प्रकल्पाच्या बाबतीमध्ये अजित पवारांनी सखोल माहिती घेतली. पाटबंधारे विभाग, जलसंधारण विभाग ह्या सगळ्यांशी समन्वयातूनच तुम्ही हे काम करा. सगळ्यात त्यातला महत्वाचा बिटवीन the line असा संदेश आहे. पाटबंधारे विभागाने तीनही नद्यांच्या बाबतीमध्ये ज्या पूररेषांची आखणी केलेली आहे ती आत्ताच्या सुधारित विकास आराखड्यामध्ये तशी नाही. यांनी या महापालिका प्रशासनाने मनमानी पद्धतीने पूररेषा आखली आहे. पूररेषेच्या बाबतीमध्ये जो पोरखेळ केलेला आहे त्याच्यामुळे भविष्यामध्ये महापूर जर आला तर शहर अर्ध संकटात येऊ शकतं. म्हणून अजित पवारांनी सांगितलंय की फ्लड लाईनच्या बाबतीमध्ये तुम्ही पाटबंधारे खातं आणि महापालिका यांनी समन्वयातून या बाबतीमध्ये काम केलं पाहिजे, हे त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. हे दोन संदेश फार महत्वाचे आहेत त्यातले. पण अजित पवारांचा दौरा हा एक विषय आहे, त्यातला राजकारणाचा भाग फार महत्वाचा आहे. महापालिका निवडणुका जवळ आल्या, त्याच्यामुळे हा दौरा आहे, याच्यात काही दुमत असण्याचं कारण नाही. परंतु ज्या पद्धतीने संपूर्ण प्रशासनावरती पकड आहे त्यांची, प्रशासनाला ते आदेश देत आहेत, सगळ्या अधिकाऱ्यांना त्याची अंमलबजावणी करावी लागते, हे सगळं पाहिलं तर अजित पवारांनी महापालिका आता ताब्यात घेतल्यासारखी आहे. त्याच्यातून शहरामध्ये, कार्यकर्त्यांमध्ये, मतदारांमध्ये जो संदेश पोहोचायचा तो पोहोचतोय पद्धतशीर. आता मागच्या वेळेस ज्यावेळेस बैठक झाली जनसंवाद सभेच्या निमित्ताने, सगळे अधिकारी वगैरे त्यांच्या उपस्थितीमध्ये प्रश्न सोडायचे, अपेक्षा होती की भाजपवाले त्याच्यावरती काहीतरी कुरबुर करतील, पण कोणीही बोलायची ताकद नाही. त्याचं कारणच असं की ज्या अजित पवारांच्या तीस वर्षाच्या या शहराच्या कारकिर्दीमध्ये त्यांच्या तालमीत तयार झालेली मंडळी आहेत तीच भाजपमध्ये गेली आहेत. त्यामुळे अजित पवार हे आता जी मुवमेंट करतायत, ज्या पद्धतीने बैठका घेऊन संपूर्ण रान पिंजून काढतायत, शहरामध्ये जो एक झंझावात निर्माण करतायत आणि स्वतंत्र निवडणुका लढणार आहेत महापालिकेच्या, हे लक्षात घ्या. राष्ट्रवादीचाच महापौर करायचा हा अजित पवारांचा अजेंडा आहे, तो ते राबवणार, त्याला कोणी आड येईल असं मला वाटत नाही, दिसत नाही तसं तरी. त्याचं कारणच अजित पवारांच्या या बैठकांच्या बाबतीत प्रशासन ज्या पद्धतीने ताबडतोब ऍक्शन घेत आहे, जी कारवाई करत आहे आणि कार्यकर्त्यांमध्ये त्याच्यामुळे जे उत्साह संचारला आहे तो पाहिला तर कदाचित इथली बाजी पलटू शकते. म्हणजे भाजपची सत्ता जी येते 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 आपण म्हणतो ती राष्ट्रवादीकडे सुद्धा जाऊ शकते. म्हणजे हे अजित पवारांच्या ह्या संपूर्ण दौऱ्याचं ते एक फलित असू शकतं, होऊ शकतं. आणि आता हा फक्त अं, पिंपरी विधानसभा मतदारसंघाचा आणि कालचा ओव्हरऑल संपूर्ण शहराच्या प्रश्नासंदर्भातला एक दौरा झाला त्यांचा. या पुढच्या काळात दिवाळीनंतर, कदाचित दिवाळीनंतर, दिवाळीच्या सुट्टीनंतर चिंचवडचा एक मोठा दौरा होणार आहे दोन दिवसाचा, असाच पद्धतीचा. नंतर पिं भोसरी विधानसभा मतदारसंघाचाही असाच दौरा होणार आहे. त्याच्यामुळे अजित पवारांचे पुढच्या दोन चार महिन्यामध्ये या शहरातले जे दौरे आहेत या दौऱ्यातून राष्ट्रवादीला जर ताकद मिळाली, राष्ट्रवादीचे जे जुनं संख्याबळ आहे, जुनी जी कार्यकर्त्यांची ताकद आहे, जुनी मोठ बांधायचं जे परत काम अजित पवार करतायत त्याच्यातून मात्र त्यांना फायदा होऊ शकतो. पण ह्याच्यामध्ये एक धोका सुद्धा त्यांनी लक्षात घेतला पाहिजे. म्हणजे हा काय सल्ला नाहीये, परंतु ते दिसतंय ते सांगतोय मी, की अजित पवार ज्यावेळेस दौऱ्याला येतात त्यावेळेस तोंड देखील बरेच जण तिथं असतात. म्हणजे कसं असं नेत्यांच्या पुढे पुढे करायचं का, तर त्यांना महापालिकेची उमेदवारी पाहिजे असती, त्यांची स्वतःची कामं करून घ्यायची असतात, सार्वजनिकपेक्षा स्वतःला मिरवायचं असतं, स्वतःची प्रतिमा निर्माण करायची अशी अशी मतलबी मंडळी सुद्धा फार मोठ्या प्रमाणावरती दादांच्या पुढे पुढे करणार आहे, अजितदादांच्या पुढे पुढे. त्याच्यामुळे अजितदादा इकडे आले दौऱ्यावर की त्यांच्या पुढे पुढे करायचं, सत्कार हात पुढे घ्यायचे, फोटो काढायचे आणि अजितदादा पुढच्या दौऱ्याला गेले की पाठ फिरवायची, पुढचं सगळं ओंपस.
त्याच्यामुळे राष्ट्रवादीच्या दृष्टिकोनातून हा एक धोक्याचा इशारा आहे. तुलनेमध्ये भाजपचं आपण जर पाहिलं तर भाजपची यंत्रणा चोवीस तास कार्यरत असते निवडणुकीच्या अँगलनी. इथे भाजपचे चार आमदार आहेत, चारपैकी महेश लांडगे अजित पवारांना उत्तर देऊ शकत नाहीत, ना तुमचे शंकरशेठ जगताप उत्तर देऊ शकत, ना उमाताई खापरे किंवा अमित गोरखे उत्तर देऊ शकत. आणि आताचे भाजपचे जे शहराध्यक्ष आहेत शत्रुघ्न काटे, हे तर अजित पवारांच्या तुलनेमध्ये कुठेच बसत नाही, ते फार ज्युनियर आहेत तसे, त्याच्यामुळे ते सुद्धा अजित पवारांना कुठल्याही पद्धतीचं प्रत्युत्तर देऊ शकत नाही. त्यामुळे भाजपकडून अजित पवारांच्या या झंझावाताला रोखण्यासाठी काय करायचं हा त्यांच्यापुढे फार मोठा पेच निर्माण झालेला आहे. आणि हा झंझावात जर असाच सुरू राहिला तर ज्या राष्ट्रवादीचं इथं फार मोठं आता वर्चस्व निर्माण झालं होतं, सत्याहत्तर नगरसेवक, चार आमदार वगैरे वगैरे सगळं, तर त्याला कुठेतरी फार मोठा शह बसू शकतो, ही एक त्याच्यामध्ये शक्यता आहे. आमदार महेश लांडगे हे देवेंद्र फडणवीस यांचे खास समर्थक आहेत. त्यांनी हिंदुत्ववादी प्रतिमा निर्माण केली, त्यांची आक्रमक शैली आहे आणि ते भाजप संपूर्ण शहरामध्ये पोहोचवायचा प्रयत्न करतायत. परंतु अजित पवारांना ते थेट उत्तर देऊ शकत नाही, कारण त्यांना स्टँडिंग चेअरमन करण्यामध्ये त्यावेळेस राष्ट्रवादीत असताना अजित पवारांचाच हात होता. किंवा शंकर जगतापांचे थोरले बंधू दिवंगत लक्ष्मण शेठ जगताप यांना सुद्धा आमदार करण्यामध्ये अजित पवारांचाच हात होता. त्याच्यामुळं अजित पवारांना हा त्यांचा वारू रोखायचा कोणी हा मोठा प्रश्न भाजप पुढे आहे. आणि आता महापालिका निवडणुका ह्या स्वतंत्र लढणार आहे, भाजप सुद्धा स्वतंत्र लढणार आणि राष्ट्रवादी स्वतंत्र लढणार आहे. भाजपकडे उमेदवारांची यादी आहे तयार, परंतु त्यातले सगळे कच्चे उमेदवार आहेत, जवळपास साठ सत्तर टक्के कच्चे आहेत. आणि त्याच्या विरुद्ध राष्ट्रवादीकडे जे संभाव्य उमेदवारांची यादी आहे, जी मला ज्ञात आहे त्या पद्धतीने, त्याच्यामध्ये एकशे एक तोडीस तोड असे तगडे उमेदवार आहेत. त्याच्यामुळे अजित पवारांचा दौरा हा इतका सहजासहजी सोपा नाही. राजकीय अर्थ मी सांगतो फक्त त्याच्यातला, जसजसं अजित पवार आणखीन प्रत्येक ठिकाणी दौरा करतील, गाठीभेटी घेतील, चर्चा करतील, त्याचा मात्र मोठा परिणाम होऊ शकतो. आता त्यांनी एका एका प्रकल्पासंदर्भामध्ये आदेश द्यायला प्रशासनाला सुरुवात केलेली आहे की ताबडतोब ह्याचे आदेश हे हे काम करा, ते काम करा. अतिक्रमणाच्या बाबतीमध्ये, अनधिकृत बांधकामाच्या बाबतीमध्ये ते कुठलेही त्याचे पाठराखण करत नाहीत. परंतु ह्याच्यामध्ये राष्ट्रवादी आणि भाजप जर दोन्ही स्वतंत्र लढणार असतील तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांना कुठेतरी थोडा त्यांच्या कार्यकर्त्यांना भाजपच्या विरोधामध्ये आक्रमक पवित्रा घ्यायला लागेल. तिथं मात्र राष्ट्रवादी दादांची कच खाते. त्याचं कारण असं आहे की दोन हजार सतरामध्ये पंचवीस वर्षाची अजित पवारांची इथली सत्ता भाजपने नेस्तनाबूत केली. कशावरती? एक विठ्ठल रुक्मिणीचा विषय होता, विठ्ठल रुक्मिणीची खरेदी, विठ्ठल रुक्मिणी मूर्ती जी पालखीच्या दिंडी चालकांना गिफ्ट द्यायची महापालिकेने, त्याच्यामध्ये पंचवीस लाखाच्या विठ्ठल रुक्मिणी मूर्तीमध्ये खरेदी झालेला भ्रष्टाचाराचा मुद्दा, जी विठ्ठल रुक्मिणी मूर्ती साडे पंधराशे रुपयाला खरेदी केली पाहिजे ती साडेचार हजाराला चार हजाराला खरेदी केली, तीन हजार नऊशे पन्नास रुपयाला.
आणि तो विषय फार गाजला. भाजपने अगदी चलाखीने त्याचा पद्धतशीर निवडणूक प्रचारात वापर केला. राष्ट्रवादी किती भ्रष्टाचारी आहे, देवामध्ये भ्रष्टाचार करते, शौचालयाच्या कामात भ्रष्टाचार करते, असं करत करत राष्ट्रवादीला तिथं पुरतं बदनाम केलं आणि सत्ता हस्तगत केली. ती जी वातावरण निर्मिती भाजपने केली होती त्या तुलनेमध्ये गेल्या पाच वर्षामध्ये भाजपची सत्ता आणि तीन वर्षाची प्रशासकीय राजवट याचा जर सरळ घेतला, याचा जर सरळ आढावा घेतला आठ वर्षाचा, तर त्या विठ्ठल रुक्मिणीच्या तुलनेमध्ये इथं शेकडो पटीने शेकडो पटीने भ्रष्टाचार भाजपच्या कारकिर्दीतला आहे. परंतु राष्ट्रवादीची मंडळी त्या विषयावर एक शब्दही बोलत नाही. त्याच्यामुळे त्यांना इन्कॅशमेंट करता येईल की नाही मतदारांची, किंवा मत मतदारांना त्या बाबतीमध्ये त्यांचं मत वळवण्यासाठी याची शाश्वती वाटत नाही. या शहराचा विकास आराखडा डीपी, या शहराचा स्लम रिहॅबिलिटेशनचा प्रोग्राम एस आर ए, नंतर कुदळवाडीची कारवाई, डीपी टीपी टाउन प्लॅनिंग, हे चार पाच विषय असे आहेत की ते पुढच्या निवडणूक प्रचाराचे मुख्य विषय असणार आहेत, रस्ता, पाणी, लाईट याशिवाय. पण त्या विषयावरती अजित पवारांच्या राष्ट्रवादीमधून कोणीही चकार शब्द बोलत नाहीत. ज्या दिवशी ते त्याचं तोंड फोडतील, ज्या पद्धतीने म्हणजे थोडक्यामध्ये या विषयाला तोंड फोडतील आणि भाजपवरती तुटून पडतील की आमचा विठ्ठल रुक्मिणीचा किरकोळ भ्रष्टाचार होता, इथं तर छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाबतीमध्ये बत्तीस कोटीचं काम ते हळूहळू पन्नास चौपन्न पंचावन्न कोटीपर्यंत पुढे पुढे चाललेलं आहे. अनेक प्रकल्प आहेत म्हणजे ह्या शहरातले की ज्या प्रकल्पांची जी यादी मोठी आहे त्याच्यातली. पण पण दुर्दैव असं आहे की राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष या विषयावरती बोलत नाहीत. राष्ट्रवादीचे जे छत्तीस नगरसेवक, जे तगडे नगरसेवक आहेत एकदम, जे स्वतःच्या हिमतीवरती दोन दोन तीन तीन जणांना निवडून आणू शकतात असे, ते सुद्धा बोलत नाहीत. ते ज्या दिवशी या विषयावरती भाजप विरोधात बोलायला सुरुवात करतील त्या दिवशी हा संघर्ष अधिक तीव्र होईल. त्या दिवशी मग आपल्याला त्याचा एक निष्कर्ष काढता येईल की हा आता राष्ट्रवादी सत्तेत येऊ शकते. आताच्या परिस्थितीमध्ये भाजपच इथे सरस आहे हे अगदी आवर्जून नमूद करायला पाहिजे. म्हणजे हे विश्लेषण करताना जरी अजित पवारांची बाजू आणि राष्ट्रवादीच्या संघटनात्मक बाजू मानत असलो तरी भाजपही आता इथे म्हणजे भक्कम आहे, त्याच्याविषयी दुमत असण्याचं कुठलंही कारण नाही. जर राष्ट्रवादीने ही कचखाऊ भूमिका अशीच कायम ठेवली तर त्यांनी सत्तेचे स्वप्न पाहू नये, हे अगदी स्पष्टपणे सांगतो. महापौर महापौर सोडून द्या, भाजपचा महापौर होईल जर तुम्ही कच खाल्ली तर. लढाईमध्ये, महाभारतात लढाईमध्ये नातेवाईक असतात एकमेकाच्या विरोधात, कौरव पांडव, परंतु त्यावेळेस श्रीकृष्ण त्यांना सांगतो की ही लढाई आहे, लढाईमध्ये लढाई लढाईसारखीच लढायला पाहिजे. पण इथं जर पाहुणे रावळे आणि नातं गोतं जर पाहत बसले तुम्ही तर मात्र मग राष्ट्रवादीला यश मिळण्याची शक्यता दिसत नाही.
हे आता अजित पवारांच्या फक्त दौऱ्याच्या निमित्ताने हे विश्लेषण केलेलं आहे. जनो, तुम्हाला काय वाटतं, अजित पवारांच्या दौऱ्यातून खरंच काही निष्पन्न होईल का? राष्ट्रवादीला सत्ता मिळेल का? का पुन्हा भाजपच सत्तेवर येईल? भ्रष्टाचाराच्या विषयी भाजपने केलेला भ्रष्टाचार किंवा राष्ट्रवादीने केलेला भ्रष्टाचार, या दोन्हीबद्दल तुमचं काय मत आहे याच्याविषयी जरूर तुम्ही मत नोंदवलं पाहिजे. जरूर कमेंट बॉक्समध्ये याविषयी बोला. धन्यवाद.